गृहिणींना रोजच्या कामामध्ये काही अडचणी आल्यास तर ती नक्कीच याच्यावर सोल्युशन काढून घेते. काही देसी जुगाड आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातला पहिला आपण बघत आहोत, ज्यामध्ये जर नळाचं पाणी चाललं गेलेलं असेल, भांडी धुवायची राहिलेली असतात. जेव्हा नळाच्या पाण्याने आपण भांडी धुतो त्यावेळेस भांडी पटकनी धुतली जातात. नळाच्या पाण्याला पर्याय इथे आपण आज बघणार आहोत. आपल्याला अशा प्रकारे एखादी बाटली लागणार आहे. ही मी छोटी बाटली घेतलेली आहे. आपण एक ते दोन लिटरची जी बा प्लास्टिकची बाटली असते ती घ्यायची आहे. आता अशा प्रकारे बाटलीला आपल्याला दोन ठिकाणी खालच्या साईडला होल पाडून घ्यायचा आहे. होल पाडण्यासाठी आपल्याला काही पण एखादी लोखंडी वस्तू, स्टीलची वस्तू गरम करून घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला बॉटलला होल पाडायचे आहेत. मी तीन होल पाडून घेतलेले आहेत. इथे बाटलीला होल पाडून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस आता इथे बघायची आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी या बाटलीमध्ये भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर बाटलींना होलमधून पाणी बाहेर येऊ नये म्हणून होलला आपल्याला बोट लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाटली भरून आपल्याला जे झाकण आहे ते बाटलीला टाईट लावून द्यायचं आहे. जसं मी इथे केलं आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी होल्समधनं बाहेर येत नाही आहे. आता जेवढी पण थोडीफार प्रमाणात भांडी छोटी मोठी असतात ती घासून घ्यायची आहे. पा भांडी आपण नेहमीप्रमाणे घासल्यानंतर आता इथे बघायचं आहे की घासलेली भांडी याच्याने कशी धुवायची. तर आता जे झाकण आहे ते थोड्या प्रमाणात आपल्याला अशा प्रकारे उघडून घ्यायचं आहे. बाटलीचं झाकण थोड्या प्रमाणात उघडल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पाणी ह्या होलमधनं बाहेर येताना दिसतंय. जसजसं आपण झाकण उघडत जाऊ तसतसं प्रेशर इथे वाढतं. आता ही जी बाटली आहे ती अगदीच लहान आहे. मोठ्या बाटलीमध्ये पाणी जेव्हा भरतो त्यावेळेस ते पाणी बऱ्याच वेळ पुरतं. छोटी मोठी भांडी धुवायची असतील तर आपल्याला हा पर्याय एकदम उत्तम आहे. नळाचं पाणी गेल्यावर हा पर्याय तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. अजिबात वेळ लागणार नाही. जी काही भांडी आहे ती पटकनी धुतली पण जातील. प्लास्टिकच्या बाटलीचा आणखीन एक उपयोग आपण किचनमध्ये करणार आहोत. किचनच्या कामामध्ये या बाटल्यांचा खूप सारा उपयोग होतो. त्यातला हा दुसरा उपयोग मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्याला अशा प्रकारे जी बाटली आहे पुढून दाखवल्याप्रमाणे आपल्याला कापायची आहे. तर इथे मी बाटली पुढच्या साईडने कापलेली आहे. आता जी आपली पुढची साईड कापली आहे तिचा आपण वापर करणार आहोत. त्या सगळ्यात आधी ही आतून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ओली असेल तर पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या गोण्या आपल्याकडे असतात. ह्या गोण्यांमध्ये आपले धान्य भरलेले असतात. तर ह्या गोणीला आपल्याला अशा प्रकारे खालच्या साईडने कट मारायचा आहे आणि छोटासाच कट इथे आपल्याला मार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे होल इथे पडतं. त्यानंतर आपल्याला जी कापलेली बाटली आहे ती या गोणीच्या आत टाकायची आहे.
गोणीत जर आधीच धान्य भरलेलं असेल तर आपल्याला थोडी काळजीपूर्वक ते कापून घ्यायचं आहे. नसेल तर अशा पद्धतीने मी जसं दाखवलं आहे तसं आपण छोटंसं होल पाडायचं आहे. बाटलीच्या तोंडाचा भाग जो आहे तो अशा प्रकारे गोणीच्या बाहेर आला पाहिजे. आता याला सेफ साईड म्हणून आपण पॅक करायचं आहे. ते मी इथे रबर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचं झाकण पण लावून घेतलं आहे आणि यामध्ये जे काही आपण धान्य भरू ते आपल्याला इझिली काढता येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या बाटलीचा उपयोग करत आहोत की जे काही गोणीमधलं धान्य आहे ते आपल्याला गोणी पॅक जरी असेल तरी काढता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण बाटलीचा इथे उपयोग करू शकतो आणि किचनमध्ये जे गोणीमध्ये धान्य आहे ते गोणी न उघडता इझिली काढू शकतो. पुढे आपण बघत आहोत की प्लास्टिकचे भरपूर सामान आपल्याकडे असतं. काही प्लास्टिकचे डबे असतात ज्यांची झाकणांना अशा प्रकारे चीर पडलेली असते, ते आपण उपयोगात आणत नाही आणि सरळ फेकून देतो. त्यासाठी दोन गोष्टी लागणार आहे, फेविक्विक आणि Eno. Eno आणि फेविक्विकने आपण हे जे डॅमेज झालेलं चीर पडलेलं झाकण आहे ते आपण रिपेअर करणार आहोत. तर सगळ्यात आधी जिथे चीर पडली आहे तिथे आपण फेविक्विक लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला त्यावर Eno टाकायचा आहे. एक्स्ट्राचा Eno जो आहे तो मी आता साईडला काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता पुन्हा या इनोवर फेविक्विकचे काही ड्रॉप्स टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आता ही जी पडलेली चीर आहे ती पूर्णपणे इथे पॅक होऊन जाणार आहे. कमीत कमी दोन मिनिटांनी आपण हे झाकण इथे चेक करत आहोत. आता इथे मी पाणी टाकलेलं आहे झाकणावर आणि हे झाकण जे आहे जे चीर पडलेलं होतं ते इथे पूर्णपणे पॅक बंद झालेलं आहे. आपल्याकडे असणारे प्लास्टिकचे मग, बकेट अशा पद्धतीने आपण त्यांना घरच्या घरी रिपेअर करू शकतो. तर मी इथे आशा करते आजचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर याला नक्की शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता तुमचा निरोप घेते. नमस्कार.